दिनांक 9/9/2024 रोजी एकता सांस्कृतिक क्रीडा मित्र मंडळ मिरज यांच्या वतीनं गणरायाची आरती महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे तसेच मिरज सुधार समितीचे संस्थापक अध्यक्ष अल्लाबक्ष काझी यांच्या शुभहस्ते घेण्यात आली. महेंद्र गाडे यांची नूतन जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मंडळाच्या वतीनं शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे व मिरज सुधार समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकता सांस्कृतिक क्रीडा मित्र मंडळाचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष शंकरलाल परदेशी व मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आम्हाला गणेशाच्या आरतीचा मान दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
भक्त जन का तू एक करता धरता है, द्वेष मुक्त मन वो तू जिसमें वास करता, इसीलिए तो सबसे पहले बोले बप्पा मोरया.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.